thank yeah. you नगर परिषदेच्या निधीतून सम्राट अशोकनगर येथे लाखो रुपये खर्च करून बांधलेली शौचालयाची इमारत नगर परिषदेच्या बांधकाम विभागाने जमीन दुस्त केल्याची धक्कादायक घटना गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे शासकीय सुट्टी असतानाही मुख्याधिकाऱ्यांनी शौचालय तोडून एक प्रकारचा दरोडा टाकला असल्याचा आरोप मनसेचे पदाधिकाऱ्यांनी करीत प्रचंड आक्रमक झाले असून संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल केला नाहीतर सोमवारपासून मुख्याधिकारी आणि बांधकाम अधिकाऱ्यांना कार्यालयात वसू देणार नाही तसेच मुख्याधिकारी यांच्या जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याचा इशारा मनसेचे शहर संघटक सतीश येरुणकर यांनी दिला आहे खोपली नगर परिषदेच्या निधीतून सम्राट अशोक नगर वासरंग माउंट व्ह्यू सोसायटी समोर सन सा दोन साली लाखो रुपये खर्च करून चार शीटचे शौचालय बांधले होते शेजारील जागेवर माती भराव सुरू आहे त्याच्या बाजूला शौचालय होते गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी बुद्ध जयंतीची सुट्टी असतानाही बांधकाम विभागाने अंधाराचा फायदा घेत शौचालय जमीनदोस्त केले आहे धक्कादायक घटनेची माहिती शहरात वारासारखी पसरताच मनसेने आक्रमक पवित्रा घेत नगरपालिकेचे प्रशासक मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांना जाब विचारण्यासाठी पालिकेत गेले मात्र मुख्याधिकारी पाटील कार्यालयात नसल्यामुळे दूरध्वनीवरून संपर्क केला मात्र उचलला नसल्यामुळे बांधकाम अभियंता अनिल वाणे यांची भेट घेतली यावेळी माजी नगरसेवक तुकाराम साबळे महादू जाधव मनसेचे शहर अध्यक्ष विश्वास बाळा दर्गे शहर संघटक सतीश येरुणकर वासरंग ग्रामस्थ निखिल सुर्वे प्रमोद वेदक जयेश सुर्वे आपचे उपाध्यक्ष शिव शिवा शिवचरण वंचित शाखा अध्यक्ष बाळा राजगुरू आदी उपस्थित होते मनसेचे शहर अध्यक्ष विश्वास बाळा दर्गे शहर संघटक सतीश येरुणकर यांनी आक्रमक पवित्रा घेत जाब विचारला असता बांधकाम अभियंता वाणी यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर सोमवारी मनसे स्टाईलने आंदोलन करीत मुख्याधिकारी आणि बांधकाम अधिकाऱ्यांना कार्यालयात बसू देणार नाही मग आमच्या गुन्हे दाखल करा असा इशारा शहर संघटक सतीश येरुणकर यांनी दिला आहे मी सीओनला भेटत आलो होतो पण सीओन मुळात भेटले नाही सिओ फोन म्हणजे फोन लावतो ते त्यांचा कंटिन्यू फोन नसते मुळामध्ये माउंटोन्यूच्या समोर एक दोन हजार एक म्हणजे दोन एक वर्षापूर्वी संडास बांधवचा हो चार चार शीटचं मुळात तो संडास काल रात्री चोरीला गेला आणि आमचा आरोप आहे आमचे सगळं वासरण ग्रामस्थ आणि मनसेचा एक आरोप आहे की तो संडास सीओननी आणि संबंधित अधिकारी आहेत बांधकाम आहे त्यांनी तो संडास दरोडा करून तो चोरून लिहिलेला आहे आणि तो आम्हाला संडास मिळावा ही आमची मापाक अपेक्षा आहे आम्हाला बांधकाम अभियंते साहेब यांची चर्चा केली तर त्यांच्याकडं कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नव्हतं फक्त ते याच्यावरती उत्तर टाळवटोळी करत होते त्याच्या त्या उत्तरांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं आमचं समाधान झालेलं नाहीये आम्ही त्यांना एक इंटिमेट दिलेला आहे मंगळवारपर्यंत त्यांनी संबंधित ज्यांनी कृत्य केलं त्यांच्यावरती फोजदारी गुन्हा दाखल करावा अन्यथा सी ओ आणि ते बांधकाम अभियंते यांना आम्ही त्यांच्या केबिन मध्ये बसून येणार नाही आम्ही अग्रेसिव्ह भूमिकेने काय होईल ते आमच्या त्यांनी फोजदारी गुन्हा दाखल करा पण त्यांना आम्ही केबिन मध्ये बसून देणार नाही त्यांनी फोजदारी गुन्हा दाखल केला नाही तर आणि आम्ही कलेक्टर मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांपर्यंत या गोष्टीची छडा लावणार आहे तक्रार करणार आहे आणि संबंधितांवरती हो फौजदारी गुन्हा करून त्यांना ताळबडतोब सिवडणार बडतोब करण्यात येऊ ही आमची मागणी सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकेन नेव्हर मिस अन अपडेट